आज मस्त अशी चमचमीत ओल्या काजूची भाजी बनवूयात. त्यासाठी बघा हे असे ओले काजूगर घ्यायचे. ओले काजूगर हे असे असतात. यामध्ये आता गरम पाणी घालायचे. गरम पाणी घातल्यामुळे या ओल्या काजूची जी सालं आहेत ना ती पटकन निघून येतात. साधारणपणे अर्ध्या तासाने हे असे ओले काजूगर सोलून घ्यायचे. आपण हे काजूगर गरम पाण्यामध्ये भिजत घातल्यामुळे बघा सालं पटापट सोलली जातात. बघा सगळे काजूगर मी इथे सोलून घेतलेत. एकीकडे मी भाजक्या वाटपासाठी लागणारी सगळी तयारी करून घेतली आहे. तेलावर थोडेसे खडे गरम मसाले हलकेसे परतून झाल्यावर उभा पातळ चिरून घेतलेला कांदा घालायचा आहे. सगळं व्यवस्थित असं परतून घ्यायचं आहे आणि कांदा सोनेरी रंगावर छान परतून घ्यायचा आहे. यामध्ये आलं लसूण घालायचं आहे आणि पुन्हा सगळं व्यवस्थित हलवून घ्यायचं आहे. सगळं व्यवस्थित असं परतून झालं की यामध्ये ओला नारळ घालायचा आहे. ओला नारळसुद्धा हलकासा रंग बदलेस्तोवर परतून घ्यायचा आहे. वाटपाला रंग सुरेख यावा यासाठी रंगाचं तिखट आणि हळद घालायचे. चवीला थोडीशी कोथिंबीर घालायची. सगळं व्यवस्थित हलवून घ्यायचे. हे कांदा खोबऱ्याचं भाजलेलं वाटप गार झालं की मिक्सरमधून छान बारीक असं वाटून घ्यायचं आहे. आता फोडणीसाठी तव्यामध्ये पळीभर तेल घातलं आहे. तेलावर हिंग घालायचं आहे. लगेच बारीक चिरून घेतलेला कांदा घालायचा आहे. टोमॅटो घालायचा आहे आणि सगळं व्यवस्थित हलवून घ्यायचं आहे. अधेमध्ये हलवत हलवत कांदा आणि टोमॅटो छान असं परतून घ्यायचं आहे. आता यामध्ये मसाले घालूयात. मालवणी मसाला घालायचा आहे, रंगाचं तिखट आणि हळद घालून सगळं व्यवस्थित हलवून घ्यायचं आहे. आपण घातलेले मसाले कांदा टोमॅटोसोबत हलकेसे परतून घ्यायचे. आता यामध्ये भाजकं वाटप जे आपण करून घेतलं ते घालायचे. चवीप्रमाणे मीठ घालायचं आहे आणि सगळं व्यवस्थित हलवून घ्यायचं आहे. अधेमध्ये हलवत हलवत वाटण छान तेल सुटेस्तोवर परतून घ्यायचं आहे. वाटण हे असं व्यवस्थित परतून घेतलं की भाजीला चव अगदी सुरेख येते, त्यामुळे वाटण व्यवस्थित परतून घ्या. हं, बघा इथे वाटण छान तेल सुटेस्तोवर मी परतून घेतलं आहे. आता यामध्ये ओले काजूगर घालायचे. यामध्ये एखादा बटाटा घातला तरीही चालू शकेल. गरम मसाला घालायचा आहे, चवीला आमसूल घालायचं आहे आणि सगळं व्यवस्थित असं हलवून घ्यायचं आहे.
अगदी हलक्या हाताने हलवून ओले काजूगर वाटपामध्ये छान असे एकजीव करून घ्यायचे. साधारणपणे अर्धा एक मिनिट हे असं परतून परतून घ्यायचं आहे. पाणी घालायची घाई मात्र करायची नाही हां. आता बघा व्यवस्थित असं परतून झालं की मग यामध्ये गरम पाणी घालायचं आहे आणि आता सगळं व्यवस्थित हलवून घ्यायचं आहे. वाटपाच्या काही गुठळ्या झाल्या असतील तर त्या मोडून घ्यायच्या. सगळी भाजी मी व्यवस्थित अशी हलवून घेतली आहे. आता यावर झाकण ठेवायचं आहे आणि भाजी छान 5 ते 7 मिनिटं व्यवस्थित अशी शिजवून घ्यायची आहे. मस्त अशी बारीक चिरलेली कोथिंबीर पेरली की आपली ओल्या काजूची भाजी तयार. ही ओल्या काजूची भाजी तांदळाच्या भाकरीसोबत तर सुरेख लागतेच, पण मालवणी वड्यांसोबत ही भाजी अतिशय अप्रतिम लागते. मालवणी वड्यांचा डिटेल व्हिडिओ आपल्या चॅनलवर आहे, बघितला नसेल तर नक्की बघा, लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते. या पद्धतीने ओल्या काजूगरांची उसळ नक्की करून बघा आणि तुमचे अभिप्राय मला जरूर कळवा. धन्यवाद.